सरकारला शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायचं आहे. समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात दळणवळणाचं साधन परिपूर्ण झालं, पण शक्तीपीठ महामार्गाची थोडी वस्तुस्थिती वेगळी दिसते. माझं म्हणणं तेच आहे, सरकार म्हणून शक्तीपीठ महामार्ग करण्याचा उद्देश असेल तर तो झाला पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत त्या एकदा समजून घ्यायला हरकत नाही ना. समजून घ्या. त्यांना जर वाटत असेल की याचा मोबदला आम्हाला अधिक हवा, त्यात काय तरतूद करता येते, ते झाल्याशिवाय ते होऊ नये असं मला वाटतं. त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनाच्या समारोपाच्या दिवशी मी सुद्धा मोझरीला गेलो होतो आणि त्यांची जी काही भूमिका आहे ते ऐकण्याकरता आज स्वतः पणन मंत्री जयकुमार रावल हे सुद्धा दिल्लीमध्ये आज बैठक घेत घेत आहेत आणि जर त्यांचं समाधान झालं नसेल तर ते संविधानिकरित्या जर तो मोर्चा काढत असतील तर त्यावर सरकार म्हणून शेतकऱ्याला काय दिलासा देता येईल सरकार प्रयत्न करेल. शेवटी त्यांना सरकारनी सरकारच्या वतीनं स्वतः उदय सामंत साहेब आले होते, जो ड्राफ्ट त्यांना दिला होता त्या ड्राफ्टची आम्ही अंमलबजावणी नक्कीच करू.
शक्तीपीठ महामार्गावरनं कुठंतरी महायुतीमध्ये एकमत नाही का असा प्रश्न निर्माण होत आहे. आपल्याच पक्षाचे काही आमदार म्हणत आहेत की एकूणच शेतकऱ्यांची बाजू घेतल्या जाणून घेतल्याशिवाय.
मीच म्हणतोय मीच म्हणतोय काही आमदारांमध्ये मी पण आहे की शेतकऱ्यांची बाजू लक्षात घ्या, शेतकऱ्यांच्या मनाचं समाधान झालं पाहिजे. काय होतं की गव्हर्नमेंट मूल्य जे असतं शेतीचं, त्या मूल्यानुसार त्याच्या तिप्पट मूल्य देणं हे सरकारचं कर्तव्य असतं. म्हणजे समृद्धी महामार्गामध्ये एखाद्या शेतकऱ्याची जमीन समजा गेली पाच लाख रुपये एकर त्याचा सरकारी मूल्य असेल तर त्याच्या तिप्पट तो मोबदला भेटला पाहिजे. आता नेमकं कोल्हापूरच्या शक्तीपीठावर ज्या ज्या शेतकऱ्याच्या जमिनी आहेत त्या जुन्या काळात अशाही जमिनी असतील की ज्याचं सरकारी मूल्य दहा हजार रुपये असेल एकराप्रमाणे आणि त्याला आता तिप्पट द्यायचं म्हणजे तीस हजार रुपये पदरी पडून राहिले. म्हणजे जे गडकरी साहेब म्हणतात ना, गरीब गरीब होतोय, श्रीमंत श्रीमंत होतोय, हे आर्थिक विषमता दूर करण्याकरता शक्तीपीठ महामार्गांना महामार्ग करण्यापूर्वी शेतकऱ्यांचं समाधान झाल्याशिवाय तर करू नये या म्हणणाऱ्या आमदारांपैकी मी सुद्धा एक आमदार आहे.
पण प्रश्न असा येतो त्याच्यामध्ये की एकूण एकीकडे एकनाथ शिंदे यांचे जे आमदार आहेत ते कुठेतरी आग्रह धरतायत, भाजप एकनाथ शिंदे यांचे की व्हावा म्हणून, पुढं व्हावा आम्ही बोलू, मात्र एकूणच कुठेतरी आग्रह हा जास्त दिसतो आहे ऍज कम्पेअर टू तुमचा पक्ष असेल किंवा मग भाजप असेल.
काय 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 आग्रह धरताय? हा
भाजपचे मुख्यमंत्री बोलतात.
सरकारला शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायचं आहे. समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात दळणवळणाचं साधन परिपूर्ण झालं, पण शक्तीपीठ महामार्गाची थोडी वस्तुस्थिती वेगळी दिसते. माझं म्हणणं तेच आहे, सरकार म्हणून शक्तीपीठ महामार्ग करण्याचा उद्देश असेल तर तो झाला पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत त्या एकदा समजून घ्यायला हरकत नाही ना. समजून घ्या. त्यांना जर वाटत असेल की याचा मोबदला आम्हाला अधिक हवा, त्यात काय तरतूद करता येते, ते झाल्याशिवाय ते होऊ नये असं मला वाटतं.
सर, विधायक बुलढाणा के विधायक संजय गायकवाड़ ने
marathi
सर, विधायक संजय गायकवाड़ ने कहा है
विचारला ना प्रश्न.
अरे घेतला.
हम्म.
आहे. दोन दिवसापूर्वी याच विधानभवनामध्ये पंचवीस ते सव्वीस मंत्र्यांची यादी एकत्रित लागलेली पाहायला मिळेल. त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. अन्नत्याग आंदोलनानंतर त्यांची बैठक होती, महत्वाची बैठक होती.
हम्म.
रात्री नऊ पर्यंत बैठक चालली.
हम्म.
सरकारने आश्वासन दिलं होतं त्यांना कर्जमाफीचं.
हम्म.
त्यांचा सरकारवर विश्वास नाही आहे.
सरकारवर विश्वास आहे म्हणूनच त्यांनी उपोषण मागं घेतलं ना. बावनकुळे साहेब गेले, नंतर उदय सामंत स्वतः आले, उदय सामंतांनी ड्राफ्ट दिला, त्यांनी उपोषण मागं घेतलं. दोन ऑक्टोबरची त्यांना सरकारला एक डेडलाईन दिली, कारण खरीपाचा हंगाम सुरू आहे. त्यांचं जे भाषण होतं त्यावेळेस मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे, मी उपस्थित होतो स्टेजवर. आज लक्षवेधी आहे माझी पाच नंबरला, पण पणन मंत्री अनुपस्थित आहेत. तर मी पणन मंत्र्यांशी काल बोललो, ते म्हणाले बच्चू भाऊंच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात आम्ही दिल्लीत बैठक घेतली. म्हणजे पणनचे केंद्रीय मंत्री असतील किंवा सहकारचे केंद्रीय मंत्री असतील, त्यामुळे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री सुद्धा आज अबसेंट आहेत. त्याचं कारण हे आहे की बच्चू भाऊंचं काय म्हणणं एकंदरीत ऐकून घ्यावं. आता त्यांचं समाधान जर झालं नसेल तर मग आता ते यात्रा करतायत, पण सरकारचा प्रयत्न आहे की समाधान त्यांचं व्हावं, कारण ड्राफ्टमध्ये ज्या पद्धतीने सरकारने लिहून दिलंय त्याची अंमलबजावणी करण्याचा सरकारचा प्रामाणिक प्रयत्न राहील. सरकार म्हणून बच्चू भाऊंनी सरकारवर विश्वास ठेवावा, कारण ते सुद्धा या सरकारमधले एक महत्वाचे घटक होते. आता हे आहेत,
गुवाहाटीला जाण्यावरून पत्रकार त्यांना जेव्हा विचारतात तेव्हा त्यांचा पेपरबद्दल बच्चू कडू होतं, नेमकं का होतं?
ते त्यांना विचारा, ते मी काय सांगणार,
गुवाहाटीला न जाणं बेटर झालं असं.
मी सांगूच शकत नाही. त्याबद्दल तेच अधिक बोलतील आणि त्यांचे कार्यकर्ते अधिक बोलतील. चला, धन्यवाद.
बुलढाणा के विधायक.